Ramakrishna Hari. Deva Marathi Vlogच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मित्रांनो आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आजचा विषय आहे पावणाई देवी, दिवशीची पावणाई देवी. हिचं खूप सुंदर आणि छान असं मंदिर आहे पावणाई देवीचं. हे जागृत देवस्थान आहे. या देवस्थानाचे अशी महत्त्व आहे की ती पाहुण्यांना, पाहुणे जास्त ना गावाला, म्हणजे त्यांच्या गावाचं कोण पाहुणं असेल त्याला पहिली पावती. गावातल्या लोकांच्यापेक्षा आपल्या पाहुणे कोण असतं ना त्यांना नवस जर बोललं तर त्यांना पावती पावणाई देवी, म्हणून तिचं नाव आहे पावणाई देवी. तर एकदा काय आलं माहिती आहे का, त्या परिसरात, तर त्या पावणाई देवीच्या परिसरात एक अनोळखी म्हणजे परगावचा माणूस आलेला होता. त्याच्या हातात 3 ते 4 अंगठ्या होत्या आणि गळ्यात 2 चेन होत्या सोन्याच्या, आणि हातातल्या सोन्याच्या 4 अंगठ्या होत्या बोटातनी, आणि त्याच्याजवळ बक्कळ पैसे होते, म्हणजे पाकिट पूर्णपणे पैशानं भरलेलं होतं. तर अनोळखी माणसं बघितलं की तिथं संध्याकाळचा मला वाटते त्या 6, 6:30, 6:45च्या दरम्यान तो माणूस बेलखडीवरून घरी, बेलखडीवरून आपल्या दिवशी गावात तो पाहुणा कोणतरी होता निघाला होता पाहुण्यांच्याकडे. तर त्याला बरोबर 6:45ला चोरट्यानी तिथं घातला, म्हणजे वरच्या टेकावरच घातला त्याला. पाझर तलाव आहे, तलावाच्या खालच्या साईडला त्याला माणसाने, त्या चोरट्याने त्याला घातला आणि त्याच्या हात गळ्यातली दोन्ही चेन काढून घेतल्या आणि हातातल्या अंगठ्या त्याच्या काढून घेतल्या 4, आणि पैसे काढून घेतले खिशातले, आणि स्टँडर्ड क्वालिटीचे कपडे होते तेही कपडे काढून घेतले. कपडे काढून घेतली, चेन काढून घेतली, अंगठ्या काढून घेतल्या, पर्समध्ये पैसे होते ते सगळे काढून घेतले. आणि त्या बिचाऱ्याला अंडरपॅन्ट पण स्टँडर्ड क्वालिटी अंडरपॅन्ट सकट ठेवलं नाही त्या बिचाऱ्याच्या अंगावर. त्याला नग्न अवस्थेत त्यांनी बद्या मार दिला आणि मारहाण करून त्या पावणाच्या देवळात त्याला बांधून ठेवला. म्हणजे या पावणाचा किती मोठं असं महत्त्व आहे बघा. एवढी पावन होणारी अशी पावणाई देवी आहे की पुण्याचं गेलेली चेन, गेलेले पैसे आणि घेतलेल्या 4 अंगठ्या त्या माणसाने परत त्याला आणून दिल्या चोरट्याने. म्हणजे पाहुण्याची देवळाच्या पुढे तिने जाऊनच दिलं नाही त्यांना. पावणाई देवीनं त्या माणसाला मारहाण देवळात केली त्यांनी, आणि देवळाच्या थोड्याशा पुढं अंतरावर गेल्यावर त्यांना सुचायचंच बंद झालं, जायचं कुठं. बुद्धिभ्रष्ट झाली, बुद्धिभ्रष्ट झाली, सुचायचं बंद झालं. मग त्या माणसाने परत त्या माणसाला सगळं आणून दिल्यानंतर मग त्यांच्या डोक्यात प्रकाश पडला आणि ती चोरटे निघून गेली.
असं पावनाई देवीचं आज एवढं मोठं महत्त्व आहे. पावनाई देवीला जर समजा तुम्ही आम्ही कुणी नवस बोला पावनाई देवीला, ते नवस सत्य होतं आणि सत्य झाल्याशिवाय राहत नाही. पावनाई देवीला आता सांगतो, आमच्याकडं पहिले एक धनगर यायचा, नारायणाचे धनगर पहिली आमच्या घराशिवार त्यांचा हे धान्य दिसते असलं धान्याचं साठा वगैरे काय असेल ते आमच्या घरात आणून ठेवायचे. आम्ही लहान लहान होतो, लहान लहान आम्ही असल्यामुळं ती धान्याचा साठा वगैरे काय असलं ते आमच्या घरात आणून ठेवायचे तर आणि दिवसभर मेंढराकडे जायचे तर आणि जर त्यांना लागलं धान्य तर मग इथनं घेऊन जायचे. तर आमच्याकडे ते धनगर येऊन घरी ठेवायचे सर्व. त्यातलाच एक धनगर आमच्याकडे राहायची ती बरं का, लोक राहायची 8 महिने इकडं आमच्या गावाकडे राहायचे धनगर. आणि 8 महिन्यानंतर नरवणाचे संताबा म्हणून आमच्याकडे याचे संताबा आणि त्यांची मंडळी, त्यांच्या 4 पोरी ती घेऊन यायचं, सगळं कारभार इकडे घेऊन यायचे, इथंच राहायचे. आम्ही लहान लहान असल्यामुळं आमचा प्रितेश तुम्ही बघितला ॲक्च्युली व्हिडिओमध्ये कधीतरी, प्रितेश एवढे आम्ही असल्यामुळं त्यांच्यावर आम्ही खेळायचो, मस्ती खेळायचं, दांग खेळायचं, त्यांच्यावर स्वयंपाक पाण्यानं खेळायचं, त्यांच्याबरोबर जेवायचं, त्यांच्याबरोबरच त्या बी आमच्याच घरात झोपायच्या. कधी कधी जर रानात बापापाशी जायच्या, नाही तर कधी कधी पाऊस पडला बिडला एखाद्या वेळेस मग घरात झोपायचे, इथं राहायलाच इथं असायचे. त्यामुळं घरी कधी झोपायचे, कधी रानात जायचे झोपायला. आम्ही लहान लहान असल्यामुळं ते आमच्या बहिणीगतच आम्ही समजून त्यांच्यावर वावरत असत. लहानाचं आता मोठं झालं, आता त्या लग्न झाले त्या सगळ्यांचे. संताब आणि मामी हे दोन्ही दोन असे कॅरेक्टर आमच्या जीवनात होते की आमच्या आईवडिलासारखे ते आम्हाला जास्त प्रेम लावायचे. आबानी सगळ्यात जास्त जीव मामीचा आमच्यावर असायचा, माझा इठ्ठल, माझा इठ्ठल. आणि त्या बघा माझं जसं नाव आहे का नाही इठ्ठल माझं, तसं आबाच्या पोराचं नावसुद्धा इठ्ठल आहे. बघा योगायोग, मी जसा आबा, माझ्या वडिलांना आबा म्हटलं जायचं आणि त्यांना पण आम्ही आबा म्हणायचो. संत आबा आहेत ना, त्यांना पण आम्ही आबा म्हणायचो. आणि त्यांच्याही लेकाचं नाव विठ्ठलच आहे आणि माझंही नाव विठ्ठलच आहे. तर अशा रीतीनं ते याचे राहायचे. आणि तिकडं नावकच्या साईडला त्यांनी हे बनवलं होता, वाडा बनवलेला होता. वाड्यात तिथं आबा बसायचं तर आणि इथं मामी याची जेवायची आणि मग तिकडं जायची आणि आबा परत याचं जेवायचं आणि मग सगळी दोघंजणं जायचं आणि तिकडं जाऊन झोपायची मेंढरापाशी. असा रूढी परंपरा. तर त्यांचं जावई लय मोठ्या पोरीचं लग्न झाल्यानंतर जावई एक वर्ष आला होता. जावयानं पावनाई देवीला नवस बोललं. काय असं बोललं ते काय मला बी माहीत नाही, पण नवस बोललं. तर ते नवस त्या देवीनं आमच्या ते नवस त्याचं पूर्ण केलं. त्या माणसानं पावनाई देवीला आणून तर त्यांनी नवस बोललं होतं देवीला, पावणाई देवीला. त्या पावणाई देवीला बोललेलं तिचं नवस पूर्ण झालं. त्या बिचाऱ्यानं पावणाई देवीला 2 ते मला वाटते 4 ते 3 4 5 6 महिने झाले असतील, बकरं कापाय घेऊन आला होता. त्याचं नवस पूर्ण झालं म्हणून त्यानं बकरं आणून दिलं ते पावणाई देवीला. काहीतरी बोलला असेल कशासाठी, पण त्याचं ते पूर्ण केलं पावणाई देवीनं. ते पावना म्हणून त्याचं नवस पूर्ण केलं. म्हणजे किती भाग्याचं गोष्ट आहे. पाहुण्यांच्या हमेशा पाठीशी उभी राहते पावणाई देवी, म्हणून तिला पावणाई देवी जागृत देवस्थान आहे ते पावणाई देवी. पाझर तलावाच्या तिथंच मंदिर आहे ते बिचारणीचं, पावणाई देवीचं. खूप छान आणि सुंदर बघण्यासारखं मंदिर आहे. कधी जर चुकून तुम्ही जर दिवशीला आलाच तर हे नक्की एवढं छान निसर्ग आणि निसर्गाच्या सानिध्यात असं छान असं बघण्यासारखं मंदिर आहे देवीचं. आत्ता सध्या माझ्याकडे त्याचा फोटो नाही, जर मी फोटो टाकला असता तुम्ही आकर्षक होऊन ते मंदिर बघायला आला असता. इतकं छान आणि सुंदर आणि स्वच्छ परिसर आहे तिथला आणि एकदम साफसुथरं मंदिर. तुम्हाला मंदिरात गेल्यानंतर आपल्या मनानं आपलं मन प्रसन्न होतं. आपल्या मनानं काही करायला लागत नाही, इतकं अफाट शांतता त्या मंदिरात. आणि पक्ष्यांचा चिवचिवाट, किलकिलाट पक्ष्यांचा, शांतता नसते पण किलकिलाट पक्ष्यांचा, वानेर इकडं तिकडं उड्या मारतात. त्यामुळं खूप छान आणि मन प्रसन्न होतं त्या मंदिरात गेल्यानंतर. इतकं मनाला असं बरं वाटतं की बोलायचं काम नाही. असा अनुभव आहे त्या देवीचा माझ्याकडं. मी कोणीही नवस बोला त्याला, ती पावणाई देवी मनापासून बोलला का नाही की ती पावणाई देवी तुमचं नवस पूर्ण करते. यासाठी कधीही जर आला दिवशीला, पाटण तालुक्यातील हे दिवशी गाव आहे, खूप छान गाव, दिवशी गाव खूप छान आहे, मोठं गाव आहे आणि खूप छान बघण्यासारखं गाव आहे. जर कधी चुकून पाटण तालुक्यात जर कधी आला तर दिवशी गावात जायचं. पावना देवस्थान खूप छान मंदिर आहे, बेलखडीच्या खालच्या साईडला, खूप सुंदर बघण्यासारखं. जर या व्हिडिओमध्ये माझं जर काय चुकलं असलं तर तुम्ही मायमेले करू नका, माझा राग धरू. रामकृष्ण हरी. ह्या चॅनलला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी.
मराठी.